नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आशिष म्हणजे कोकण स्टुडियो या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही श्रीवर्धनला आलेलो आहे. श्रीवर्धनला म्हणजे आता मासे बघण्यासाठी आलेलो आहे. तर थंडी पण खूप आहे. आता बोटी येतील, आता लिलावसाठी आलेला आहे, म्हणजे माशांचा लिलाव असतो त्यासाठी आलेला आहे. बघू शकता ह्या साईडला किती बोटी आहेत आपल्या इथे, खूप साऱ्या बोटी आहेत. बरोबर 8 वाजता एक एक बोटी येत जातील. तर बघूया, आज मी पहिल्यांदा फर्स्ट टाइमच चालू आहे सर्व पोरांसंगातीच. तर सकाळी चाललेलं आहे आता पहाटे, बघू शकता पहाटेचा नजारा आहे मित्रांनो, सुंदर असा. ते लीला झाल्यानंतर आपला परत आंघोळीला जायचं. सर मित्रांसंगाती आलोय, मित्र पण तिकडे आहेत. बघू शकता इकडे सूर्याचा उगम झालेला आहे. थंडी पण आहे खूप. <laughs> तर गरम जर्किंग काढून ठेवलंय. तर मित्रांनो, पहिल्यांदाच जरा मस्त वाटतंय, जरा फ्रेश अगदी समुद्रकिनारे जायचं होतं. बोटिंग नाही इच्छा नाही आज. आता नंतर दुपारनंतर आता आंघोळ करायची समुद्रात. तर सर्व तिकडे बसलेत अजून, ते बघा आणि सर्व तिकडे बसलेत, बोटी येतात त्याची वाट बघतायत. <laughs> ट्रकवर सर्व आले लिलावसाठी. हे बघा बोटी कशा आहेत मित्रांनो. हे टोल बघा किती आहेत, हे बघा कॅमेऱ्यामध्ये तो पाणी थोडं हे झालं त्यामुळे दिसणार नाही. हे बघा, हे बघा टोल बघा किती आहेत, हे बघा कॅमेरा जर झूम केला असेल तुम्हाला दिसला असेल. हे बघा, हे बघा टोल.
1780, 1780, एक 1780, एक 1780, 1790, 1800, 1810, 1810 एक, 1820, 1850, 1860, 1870, 1880, 1900, 1910, 1920, 1920 एक, 1920 एक, 30, 1940, 1950, 1960, 70, 2000, 2010, 2020, 2030, 2040, 2050, 2060, 70, 2080, 2100, 2101, 2110, 2120, 2120 एक, 2120 एक, 2130, 2140, 2150, 2160, 2160 एक, 2160 70, 2180, 2180 एक, 2180 एक, 2180 एक, 2200, 2210, 2210 एक, 2220, 2230, 2230 एक, 2230 एक, 2230 एक, 40, 2250, 2250 एक, 2250 एक, चंद्रा, 2250 एक, 2260, 2270, 2270 एक, 80, 2290, 2290 एक, 2290 एक, 2200, 2310, 2310 एक, 2310 एक, 2310 20, 2330, 2330 एक, 40, 2350, 2360, 2370, 2380, 2410, 2420, 2420 एक, 2420 एक, 2430, 40, 2440 एक, 2450, 2460, 2460 70, 2480, 2400, 2510, 2510 20, 2520 एक, 2520 एक, 2520 दोन, 2520 चंद्रा.
ए लाव.
चला रावशी बोला, चला बोला. 1500 चार, 1501, 1501, 1550, 1560, 1560 70, 1580, 1600 10 20 30 50, 1650 एक, चार रावशे, 1660, 1670, 1680, 1700 10 20 30 50 60 70, 1770 एक, 1780, 1810, 1820, 1820 एक, 1830 50, 1860 70, 1880, 1910 20, 1930 40, 1950 60, 1970, 1980, 2010, 2010 20, 2030, 2040 50, 2050 एक, 2050 एक, 2050 एक, 2050 एक, 2050 दोन, 2050, 910 20 30 50 60 70, 980 1000, 10 20 30 50, 1060 70, 1080, 1100, 1101 200, 1101 10, 1120, 1130, 1140, 1150, 1160 70, 1210, 1220, 1220 30, 1240, 1240 एक, 1240 एक, 1240 एक, 50, 1260 70, 1280, 1280 एक, 1310, 1310 20, 1330, 1330 40, 1340 50, 1350 एक, 1350 एक, 1350 एक, 1350 एक, 1350 दोन, लावू दे 1350.
झाले झाले चंद्र, एक झाली तरी कमी. ते राहू दे इकडे. हे बोल मच्छीचं बोल.
हे चला ए रावशी बोला, चला बोला 1500, 1600, 1700, 1701, 1710, 20, 50, 1750, 1800, 1810, 20, 50, 1800, 1950, 1960, 70, 2000, 2001, 2050, 2100, 2150, 2160, 70, 2180, 2180 1, 2180 1, 2180 1, 2180 हो तुझे, 2180 1, 2180 1, 2180 2, जाऊ द्या, 2180 2.
1750 बांगडा, 1760, 1770, 1780, 1800, 1810, 1810, 1810, 1810, 1810.
तर फायनली मित्रांनो आता श्रीवर्धन समुद्राच्या किनारे आलोय, बघू शकता. पाणी पण अगदी ह्याच्यात बघण्यासारखं आहे. तर ते पण त्या ठिकाणी मासे मारायला गेले होते ते बघा, मच्छीचा लिलाव होता त्या साईडला बोटी. आता इकडं आंघोळ करायला जातो आपण. उडी मारा. तर लाटा बघ कशा येत आहेत याच्यात समुद्रात. तर मित्रांनो बघू शकता एवढा प्रसिद्ध बघू शकता कोलंबी कसा तयार केलेला आहे, बघू शकता. आपण लाईटमुळे थोडा हे आहे, पण एवढे त्याला मित्रांनो डिझाईन एवढं कोरलेलं आहे ना त्याला, बघू शकता. बघा कोलंबीला कसा आहे, केवढा मोठा आहे अगदी याच्यात <laughs> उंचीपेक्षा मोठा आहे सर्वात. तर मित्रांनो बहुतेक काम नवीन नवीनच झालेलं दिसते सर्व. पहिला आला तेव्हा पहिलं नव्हतं एवढं वाटतं. मी आता भरपूर जणांचे व्हिडिओ बघितले पण तेवढ्या याच्यात नव्हतं त्याच्यात. आणि आता जरा हे दिसतंय, हे बघा बघा कशी डिझाईन अगदी याच्यात काढलेलं आहे, सर्व लोखंडाने बनवलेलं आहे. हे बघा कोलंबी.
तर मित्रांनो, आलेल्या मित्रा संग चढलोय, खूप पाय दुखायला लागले. आणि हा बघा इकडे ह्या साईडला समुद्र आहे. हा बघा समुद्र आहे त्या साईडला. चालूच आहे तो सावकाश.
पॅन्ट नंतर बरी का? ते 10 गेलेत का? तुम्ही स्प्लिट का व्हायलात रे? स्प्लिट झाल्यामुळं मग चला राहू दे तुमचं काही ते नाही.
हा माझा ना गाव, माझं बी चिपळूणच आहे. माझा कुठल्या गावाला, माझ्या गावालाच कोणच नाही इकडे. तुमचे पाठवून येत आहेत. चला आपण सावकाश इथे. तर दमलंच चालून चालून. आम्हाला नको सरांना काय दुसरी काय मदत पाहिजे असेल तर विसरा. पायऱ्या पायऱ्या पण आता चढवणार नाही, लय हे आलंय. ते पोरांची सहलच चालू आहे त्या साईडला. तर दुखत चढता गेली होय जोरात. बस सहल आली का रे तुमची? कुठून आलं?
नांदेड.
नांदेड. तर सहलीला नांदेडवरून पोरं आले.
दुखायला लागले. तर मित्रांनो, फिरून वगैरे सर्व झालं, आता घरी जातो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. जय महाराष्ट्र.